मृत्युलोकी आम्हां आवडती परी नाही एका हरिनामे विण. विटले हे चित्त प्रपंचापासुनी वमन ते मनी बैसलेंसे. सोने रूपे आम्हां मृत्तिके समान माणिके पाषाण घडे जैसे. तुका म्हणे तैशा दिसतील नारी रिसाचिया परी आम्हां पुढे. हे मृत्यूलोक आम्हाला आवडते, पण या मृत्यूलोकामध्ये हरिनामा वाचून दुसरे काहीही आम्हाला आवडत नाही. आता आमचे चित्त प्रपंचापासून विटलेले आहे. आमच्या संसारापासून आमचे चित्त विटलेले आहे आणि फक्त आम्हाला आता हरिनामच दिसत आहे. आम्हाला हरिनामामध्ये सर्व काही सुख मिळते आहे. सोने रूपे आम्हाला मातीप्रमाणे तर माणिक हिरे आम्हाला हे दगडाप्रमाणे आहे. आम्हाला सोन्याची, माणकाची, हिऱ्यांची कशाचीही आता आशा अपेक्षाच उरलेली नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या सुंदर नारी आहेत त्या आम्हाला आता अस्वलाप्रमाणे दिसत आहेत. आम्हाला कशाची सुद्धा आता अपेक्षाच नाही आहे. सोनं असो, पैसा असो किंवा सुंदर नारी असो, कुणीही असो, आम्हाला ते सर्व दगड मातीप्रमाणे भासत आहे. त्यामुळे आम्हाला फक्त आता हरिनाम गाण्यामध्येच समाधान मिळत आहे.